घरी नेल्यावर घरी नेल्यावर त्यांनी त्याला हानमार केली. हानमार केली त्यातच त्याचा मृत झाला ती तिथंच. मग सकाळी सात वाजता मला फोन करून सांगितलं त्यांनी की बाबा तुझा भाऊ ज्यादा आजार आहे, तुम्ही दवाखान्यात या. मग आम्ही दवाखान्यात गेलो. दवाखान्यात गेल्यावर आम्ही बघितलं तर आम बघितलं त्याचे कपडे पोस्टमॉर्टम करायच्या टायमाला त्याच्या अंगावर असं कमीत कमी तीस चाळीस वन आहे.
आम्ही सकाळी दहाला गेलो होतो तिथं. दहा वाजल्यापासून आम्ही संध्याकाळी दहा वाजेपर्यंत तिथं होतो. तोपर्यंत त्यांची टोलाटोलीची उत्तर होती आम्हाला. ज्यावेळेस आमच्या संघटनेचे लोक आले, आमचे सगळे गावकरी तिथं आले, त्यावेळेस त्यांनी दबावापोटी गुन्हा दाखल करून घेतला.
माझं नाव सचिन सुभाष गायकवाड, राहणार तांदूळवाडी.
अ, पुढे आकाश गायकवाड यांचे मोठे बंधू अ, काय नाव म्हणलं?
सचिन गायकवाड.
सचिन गायकवाड आपल्या बरोबर आहेत. सविस्तर काय घटना घडली, कुणाचे फोन आले आणि घटना कधी घडली ते सगळं डिटेलमध्ये सांगा.
माझा भाऊ आकाश सुभाष गायकवाड ही महेश तोडकर म्हणायचे भाळवणीच्या ट्रॅक्टरवर कामाला होता. तेरा तारखेला संध्याकाळी त्याच्याकडनं अपघात झाला ट्रॅक्टरचा त्याच्या. मग अं, मला दहा वाजता संध्याकाळी फोन आला की बाबा असा असा ट्रॅक्टरचा अपघात झालाय म्हणून. मग अं, त्यात विचारलं मी आमच्या भावाला काय लागले का, तर अं, नाही काय लागलं नाही किंवा त्याला जखम नाही काय नाही असं मला सांगितलं. सांगितल्यावर त्याचा अकरा वाजता मालक तिथं ज त्या अपघात झाला तिथं मालक गेला अकरा वाजता. अकरा वाजता त्या मालकाचा फोन आल्या फोन आला मला की बाबा असा असा ट्रॅक्टरचा अपघात झाला आहे. मग मी विचारलं भावाला काय लागले का आमच्या, तर ती म्हणला नाही भावाला काय लागलं नाही, ते निवांत झोपलाय, त्याला काय जखम नाही किंवा काय नाही काय नाही, काय करा तू सकाळी ये, आमच्या आमच्या आपल्या पैशाची जुळणा कर, असं ती मालक मला म्हणत होता. मालक म्हणजे ती मध्यस्थी माणूस आहे एक, त्याला कामाला ठेवणारा जयराम शिंदे, त्यानं सांगितलं असं असं झालंय म्हणून. मग सकाळी मी येतो म्हणलं त्यांना. मग त्यांनी तिथनं त्याला घरी नेला. घरी नेला म्हणजे त्यानं ती ट्रॅक्टर तिथनं ते स्वतः चालवत घेऊन गेला, बा भाळवणीत आणला त्यानं. मग त्या मालकाने काय केलं, ते टिप्परवाल्याने त्यांच्याकडनं पन्नास हजार रुपये भरपाई घेतलेली असं ती मालक म्हणतात. मग यांनी त्याला घरी नेल्यावर घरी नेल्यावर त्यांनी त्याला हानमार केली. हानमार केली त्यातच त्याचा मृत झाला ती तिथंच. मग सकाळी सात वाजता मला फोन करून सांगितलं त्यांनी की बाबा तुझा भाऊ ज्यादा आजार आहे, तुम्ही दवाखान्यात या. मग आम्ही दवाखान्यात गेलो. दवाखान्यात गेल्यावर आम्ही बघितलं तर आम बघितलं त्याचे कपडे पोस्टमॉर्टम करायच्या टायमाला त्याच्या अंगावर असं कमीत कमी तीस चाळीस वन आहेत. म्हणजे त्यांनी त्या रागानं त्याला पन्नास हजार भरपाई द्यायला लागली, त्या रागानं त्यांनी त्याला हानमार केली, त्यातच त्याचा जीव गेला.
म्हणजे टँकरचा आणि ट्रॅक्टरचा अपघात झाला आणि त्या अपघातामध्ये टँकरचं काहीतरी नुकसान झालं असेल, त्या नुकसानमध्ये त्या टँकरचे नुकसान भरपाई अ, आकाशच्या मालकानं आकाशकडून घेण्यासाठी अ, त्याच्या भावाला पण फोन केला होता आणि पन्नास हजाराची त्यांनी मागणी पण केली होती. मग पोलीस प्रशासनानं कशी दखल घेतली, पोलीस प्रशासनानं अ, काय सहकार्य केलं तुम्हाला?
सहकार्य काय केलं नाही. पोलीस आम्हाला म्हणत होते तीनशे दोन करू नका. सकाळपासून संध्याकाळपर्यंत त्यांनी आम्हाला थांबवून ठेवलं होतं तिथं पोलीस स्टेशनला. आमचा गुन्हा काही ती लवकर घेत नव्हती. मग आम्ही म्हणत होतो की हा आमच्या भावाचा खून झालाय, तीनशे दोन क झाल्याशिवाय आम्ही आमच्या भावाची बॉडी काय ताब्यात घेणार. मग आमच्यातली माणसं भरपूर गोळा झाल्यामुळे मग त्यांनी शेवट संध्याकाळी गुन्हा दाखल केला.
अ, आपल्या बरोबर आकाशची आई पण आहे. अ, मावशी, काय घटना होती, कस काय म, तुम्हाला अ, आज तुमचा घरातला करता मुलगा गेलेला आहे, अ, काय नक्की खून आहे का पैशाचे अ, उचल होती म्हणून मालकामध्ये आणि त्याच्यामध्ये काय वाद झाला असं काय त्याने सांगितलं होतं का घरी काय?
काय नाही, मला त्यांनी काय सांगितलं नाही. तिथं तसं झालेलं मला काय त्यांनी फोन केला नाही, काय नाही. माझी मी आज कामाला गेली, त्याला बिस्किट आणून ठेवली, ते पाणी आंघोळीला ठेवलं तर येईल म्हणून, तो काय आलेला नाही. परत ना शनिवारी संध्याकाळी पाच वाजता इथं त्याचं मैतच आलं तेवढं. बाकीचं मला काही सुद्धा कळवलं नाही कोणी.
म्हणजे असा वाद मालकात आणि त्याच्यात वाद वगैरे काय नव्हता.
काय नाही.
मग तुम्हाला काय वाटतंय, मुलाला मारलंय असं वाटतंय का तुम्हाला?
हम्म, त्यांच्या घरच्यांनीच माझ्या मुलाला मारले.
आकाशचे नातेवाईक पण काय आहेत, आपण त्यांच्याबरोबर चर्चा. आपलं काय ना?
शंकर लोखंडे. हम्म, या अशा घटना व्हायला नको आहेत. आता हे झालंय याचा आम्ही निश्चित पाठपुरावा करू. संपूर्ण समाज हा सचिनच्या आणि आ- आकाशच्या पाठीमागे खंबीरपणे उभा आहे.
काय पोलीस प्रशासनानं काय म्हणजे अं, गुन्हा दाखल करण्यासाठी वेळ वगैरे लावला का?
गुन्हा दाखल करण्यासाठी त्यांनी वेळ लावलाच. आम्ही सकाळी दहाला गेलो होतो तिथं. दहा वाजल्यापासून आम्ही संध्याकाळी दहा वाजेपर्यंत तिथं होतो. तोपर्यंत त्यांची टोलाटोलीची उत्तर होती आम्हाला. ज्यावेळेस आमच्या संघटनेचे लोक आले, आमचे सगळे गावकरी तिथं आले, त्यावेळेस त्यांनी दबावापोटी गुन्हा दाखल करून घेतला.
समाजाच्या दबावापोटी उशीर लाव उशीर लावून नंतर पोलिसांनी हा गुन्हा दाखल अ, केला. अ, काय अशा घटना अ, घडते त्या अ, परभणीचं प्रकरण असेल किंवा महाराष्ट्रात अ, दलितावर अन्याय अत्याचाराचं प्रमाण वाढलेलं आहे, अशा घटनाबद्दल आपण काय सांगणार आहे, काय काय करावं लागेल आपल्याला?
सरकारने या अशा घटनांवरती कठोर निर्णय काहीतरी घ्यायला पाहिजेत आणि कठोर कायदेशीर कारवाई अशा लोकांवर झाली पाहिजे. त्यावेळेस या स- दलित समाजावर जे होणारे अन्याय आहेत ते थांबतील कुठेतरी.
अ, महाराष्ट्राचं परभणी असेल किंवा पाठीमागचा खैरलांजी घटना असेल, सोनाई हत्याकांड असेल, महाराष्ट्रामध्ये जे पुरोगामी विचाराचा आपण अ, विचार सांगतो, शिवछत्रपती शाहू महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा फुले, अण्णाभाऊ, पुरोगामीचा विचार आपण सांगतो आणि पुरोगामी महाराष्ट्रामध्ये दलितावरचे अन्याय अत्याचार थांबत नाहीत. कालच परवा या राज्याचे नवीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली आणि तदनंतर राज्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाचा परभणीचा विषय असेल, सोमनाथ सूर्यवंशी याचा हत्येचा विषय असेल, ह्या अशा जर घटना वाढत राहिल्या तर इथल्या महाराष्ट्रातला, शिवरायांच्या महाराष्ट्रातला दलित विचारतोय की हा महाराष्ट्र खरं आमचा आहे का? या ठिकाणी आकाश गायकवाडला इथल्या पोलीस प्रशासनात सुद्धा वेळीच त्याची दखल घेतली नाही आणि गुन्हा नोंदवण्यासाठी सुद्धा खूप वेळ लावला. अशा जर घटना घडत राहिल्या तर इथल्या गरीब समाजानं कसं जगायचं आणि कोणाकडे दाद मागायचे? मी ई आर न्यूजसह अण्णा भोसले, तांदळवाडी.